नमस्कार मंडळी, मी दीपाली, भटकंती दीपालीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चायनीज समोस्याची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, हे आपण ना नूडल्स उकडून घेतलेले आहेत चांगले. आता आपण हे बघा, कढईमध्ये आपण चार चमचे तेल टाकलंय. आधी आपण नूडल्स बघा आधी आपण नूडल्स तयार करून घेऊया. त्यासाठी आता बघा आपण तेल गरम केलेलं आहे, त्यात आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता या मिरच्या टाकायच्या आहेत. हे बघा, मिरच्या तिखट असतात, त्यामुळे तुम्हाला आवडेल त्यानुसार मिरच्या टाकायच्या. हे बघा, ह्या भाज्या मी कापून घेतलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये शिमला मिरची आहे, कांद्याची पात आहे आणि गाजर आहे. हे आपण आता असे सगळ्या टाकायच्या आहेत भाज्या. हे बघा, तुम्हाला कांदा पाहिजे असेल तर कांदाही तुम्ही टाकू शकता. हे बघा, हे असं चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा, हे असं चांगलं ढवळून घ्यायचंय. हे बघा, हा टॅमॅटो सॉस टाकायचा. हे बघा, दोन चमचे टॅमॅटो सॉस टाकायचा आहे आणि दोन चमचे ब्लॅक सॉस, सोया सॉस टाकायचा आहे. हे चिमूटभर असं अजिनोमोटो टाकायचं आहे. हे बघा, अजिनोमोटो जास्त नाही टाकायचं, जरासंच टाकायचं आहे. हे आता सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण उकडलेले नूडल्स होते ना, ते नूडल्स आता ह्याच्यात टाकायचे. हे असे नूडल्स टाकायचे आणि हे असं आणि हे असं सगळं हलवून घ्यायचं. मीठ टाकायचं आपल्याला आणि हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं. हे असं सगळं मिक्स आपले नूडल्स असे एकत्र करून घ्यायचे. हे आपलं आतमधलं समोस्याचं सारण रेडी झालेलं आहे. हे बघा, आणि हे सारण आपल्याला थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. गरम गरम समोस्यामध्ये भरायचं नाही, नाहीतर समोसे आपले फुटतात. असं आहे बघा, हे आपले रेडी झालेले आहे. हे आता थंड. हे बघा, हे पाव किलो मैद्याचं पीठ घेतलंय. आता चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. बघा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण की आपण नूडल्समध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्या हिशोबानेच आपण ह्याच्यात पण मीठ टाकायचं, नाही तर खारट होणार. हे बघा, ओवा टाकायचा ह्याच्यात, ओवा चिमूटभर असा टाकायचा करून घ्यायचं आणि हे तेल ना असं पिठात टाकायचं. हे बघा, त्याच्याने आपले समोसे खुसखुशीत होतात. आणि हे असं एकत्र करून आपलं हे हे बघा, हे असं पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. बघा, समोस्याचं पीठ ना घट्टच पाहिजे. हे बघा, असं घट्ट घट्ट, एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, असं मीडियम, पण जास्त करून घट्टच करून घ्यायचं. हे बघा, आता हे जे आपण लाटायचं आणि समोस्याचे आकार तयार करायचे. हे बघा, हे पीठ घ्यायचं आहे, हे असं ह्याची आपण आता ही पोळी लाटून घ्यायची. लाटून घेतले, हिला असे मध्ये दोन काप करायचे, हे असे काप करून घेतले. हे बघा, हे असे आपण काप कापून घेतलेले, हे असे फोल्ड करायचे, हे असं फोल्ड करायचं, हे पण असं इथनं चिटकवून घ्यायचं. आता हे असं आपलं सारण बाहेर येतं. आता ह्याच्यात आपण सारण हे नूडल्स बनवलेले आहेत ना, हे असे भरायचे. हे पण नूडल्स कसे आपल्याला जेवढे मावतील ना तेवढेच भरायचे, जास्त भरले ना तर आपल्याला फ्राय करताना फाटणार. हे असे भरले, हे असे पॅक करायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज करू शकता. आता मी इथे छोटी साईज केली आहे. हे असा आपला समोसा रेडी. हे अशा प्रकारे आपण समोसे करून घेऊया. आपल्याला जर समोसे येत नसतील ना तर आपण ह्याचे रोल पण करू शकतो. हे बघा, हे असे रोल बनवायचे, हे असं समोसा घ्यायचं, ह्याचं बॅटर, हे समोस्याचं नसतील नाही, हे समोसे नसतील नाही तर हे असं आपण रोल टाईप पण बनवू शकतो. हे बघा, हे सारण असं मध्ये भरायचं आणि हे असं असं आहे बघा, हे रोल करायचे असे, हे बघा, आणि इथनं असं पॅक करायचं. हे बघा, हे असे पॅक करायचे इथनं, म्हणजे आपल्याला जर नसतील जमत समोसे रेडी करून घेतलेले आहेत. हे आता तेल तापलं ना तर एक एक असे समोसे फ्राय करायचे आणि समोसे लाल होईपर्यंत मंद आचेवरच हे करायचे. समोसे मंद आचेवर, कारण की आतमधलं बॅटर पण आपलं शिजलं पाहिजे आणि समोसे नीट शिजले पाहिजे, त्यामुळे गॅस थोडा स्लो. हे बघा, हे मस्त असे खरपूस तळून घ्यायचे. हे बघा, पूर्ण लाल होईपर्यंत. आता आतमधनं ह्याला वेळ लागतो जरा, मस्त असे खरपूस भाजून घेतले, असे तळून घेतले ना कुरकुरीत होतात एकदम. असे लाल होऊन द्यायचे. हे बघा, हे आपले गरमागरम समोसे रेडी झालेले आहेत. हे बघा, त्यासोबत आपण सॉस वगैरे सर्व करू शकतो, सॉस वगैरे पण सर्व करू शकतो. हे बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच काही नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. हे बघा, चायनीज समोसे.